हम्म लप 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 लप, तिकडे लप, तिकडे लप.
जायला पाहिजे.
आली ती. ये शोधायला. माऊ लपला. शोध पटकन माऊलीला. माऊली कुठे लपला दाखव. शोध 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 पटकन. कुठे लपला माऊ? माऊ दादा कुठे लपला? नाहीये. कुठे गेला?
शेवट
कुठे गेला माऊ दादा?
शेवट
कुठे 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 गेला? कुठे आहे?
कोणी पडलं?
कुठे? हा लपून बसलाय ते, त्याला शोधू राहिले, सापडत नाहीये.
कुठे गेला? पडलं का वल्यात?
नाही, कुठे गेला? कुठे गेला माऊ दादा?
माऊ दादा का?
शोध लवकर, शोध. कुठे आहे तो? हा इकडे इकडे दरवाजाच्या आड आहे का बघ बरं. दरवाजाच्या पाठीमागे आहे का बघ बरं. आहे का? हाय नाहीये, नाहीये. ही आवाज आला पाय कुठून? कुठून आवाज आला माऊलीचा? कुठून आला? तिकडून. शोध, तिकडे गेला असेल माऊ. बघ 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 कुठे गेला माऊ दादा. शोध लवकर. अरे अरे अरे, पटकन पाय माऊ दादा कुठे आहे? शोध त्याला, शोध लवकर. चाललं चाललं, शोध लवकर. काय झालं? काय झालं? <laughs> सापडला ना? परत जाय, परत जाय. हा शोध आता. माऊ दादा लपतोय. लप तू, लप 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 लवकर. ये शोधायला त्याला. कुठे लपला माऊ दादा? आ इकडे जाऊन बघ बरं तिकडे आहे का? कुठं? इथं? इथं नाहीये, नाहीये. कुठे गेला? बाहेर? बाहेर नाही ना, बाहेर. आवाज आला पाहिजे त्याचा. कुठून आवाज आला माऊ? कुठून आवाज आला बघ बरं. कुठून आवाज आला?
एवढी मध्ये ठेवा तो. एक मिनिट.
हा ती बघ शोधायला गेली.
झालं.